आज सर्वांचा ग्रामस्थ लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी किसन जोर्वेकर, संपादक, सर्वांचा gramastha live. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आनंदवाडीचा परिसर आहे. या भागामध्ये मागासवर्गीय समाजाची फार मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती आहे, परंतु या ठिकाणी माणसं राहतात की जनावरं राहतात असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. कारण या भागामध्ये लोकांचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. इथं कोणत्याही आरोग्याच्या सुविधा नाही. ही जी समोर गटार दिसते ही गटार पूर्णपणे कोरड्या आणि ओल्या कचऱ्याने भरलेली आहे. नगरपालिकेचे सफाई कर्मचारी कधी या ठिकाणी आले आहेत आणि त्यांनी गटर साफ केली आहे असं कधी दिसत नाही. गेल्या 6 महिन्यापासून ही गटर पूर्णपणे तुंबलेली आहे. या गटारीमुळं या भागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. साथीचे रोग देखील या भागात पसरलेले आहे. या ठिकाणी लहान मुलं राहतात, माणसं राहतात, परंतु नगरपालिकेला असं वाटतं की या ठिकाणी माणसं राहत नाही. या ठिकाणी नगरपालिका टॅक्स घेते, परंतु त्या प्रमाणामध्ये एकही सुविधा या ठिकाणी नाही. या भागाचे जे काही नगरसेवक आहेत ते फक्त निवडून जातात, लोकांची मतं घेतात, परंतु या भागातले नागरिक कशा पद्धतीनं जीवन जगतात, त्यांच्या आरोग्याला कसा धोका निर्माण झालेला आहे हे अजिबात पाहत नाही. आता मला ही कल्पना आहे की आता सध्या नगरपालिकेवर प्रशासक आहे. मला सौरभ जोशींना सांगायचं आहे की आपण कर्तृत्ववान मुख्याधिकारी प्रशासक आहात आणि म्हणून मला असं सांगायचं की आपण या भागामध्ये या आणि काय परिस्थिती पहा, तुमचे आरोग्य कर्मचारी काय काम करतात, खरोखर काम करतात का, या भागात ते कधी आले आहेत का. या 4-5 दिवसामध्ये ही गटार जर साफ नाही झाली तर या गटारीच्या अनुषंगाने परत दुसरी मुलाखत या ठिकाणी प्रसिद्ध होईल. की समोरची सुद्धा गटर पहा, त्याचबरोबर ही गटार बघा, या गटारीमध्ये सुद्धा तुडुंब भरलेली आहे. यामध्ये किडे पडलेले आहे. गटरीच्या पाण्यामध्ये पूर्ण प्लास्टिकच्या थैल्या या ठिकाणी आलेल्या आहेत. असं सगळं असताना या भागातल्या नगरसेवकांना पुन्हा निवडणूक लढवायची आहे. मला त्यांना सांगायचं आहे की आपण त्या 2-4 महिन्यावर निवडणूक आलेली आहे नगरपालिकेची, तोपर्यंत आपण ह्या भागातलं स्वच्छता या ठिकाणी करून द्यावी, लोकांना आरोग्य चांगलं द्यावं. या भागामध्ये कोणतीही सुविधा नाही आहे, गटारी खोदून ठेवलेल्या आहे. त्या ठिकाणी कमानीचं काम जे आहे ती कमान गेल्या 8 महिन्यापासून कमानीचं काम त्या ठिकाणी बंद आहे. मध्यंतरी या ठिकाणी रस्ता बंद झालेला होता. आमदार निधीतून या कमानीचं काम होत आहे. ज्या ठेकेदाराला हे काम दिलं गेल्या 6 महिन्यापासून तो काम करत नाही. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे काही अधिकारी आहे भैसाणे साहेब यांच्याशी मी 4-5 दिवसापूर्वी त्या ठिकाणी बोललो. त्यांनी सांगितलं का जोर्वेकर साहेब, एवढ्या 4-5 दिवसामध्ये ते काम आम्ही पूर्ण करू. माझ्या माहितीप्रमाणे आज ते काम सुरू झालंय, परंतु इतक्या 6 महिने ते काम का बंद होतं, लोकांना रस्ता का बंद ठेवला, याचाही खुलासा करावा. आणि कोण तो ठेकेदार आहे, जो ठेकेदार आहे त्याचंही नाव कळलं आम्हाला. माझ्या मित्रांचे फोन आले होते, जे मार्केट कमिटीचे माजी चेअरमन होते, त्यांनी सांगितलं की जोर्वेकर साहेब, ते काम तुमच्या भाच्याला दिलेलं आहे आणि एवढ्या 2-4 दिवसामध्ये काम पूर्ण करतो. मला त्यांना सांगायचं की 8 दिवसाच्या आत कमानीचं काम पूर्ण झालं पाहिजे. आणि या भागातल्या आरोग्याचे प्रश्न जर नाही सोडवले तर त्या ठिकाणी मोठं आंदोलन देखील त्या ठिकाणी छेडलं जाईल, याची मुख्याधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.